ताया ऐ फुगू नको अशी. गोड आणलंय तुझ्यासाठी, पण बुलेट घेऊ दे. अगं घेऊ दे. अगं तुझं तोंड गोड करतो गोड.
कशानं?
पर आ लय भारी आणलं या.
कशानं? दाखवा.
आणलंय तू.
दाखवा की मग.
अगं आणलंय लय.
मग घाला तुमच्या तोंडात.
आईला खरं सांगायला गेलं का असं?
मग आणलंय.
बरं, तुला गोड चालणार, बुलेट घेऊ देणार का?
नाही. कानातलं.
हा.
कानातलं.
नंतर करते का 8-10 दिवसांत?
नाही नाही, आधी कानातलं.
अगं पैसे मिळत नाही एवढा ग.
नको.
ऐकून घे माझं. ओक लय आणलंय भारी.
बुलेट राहू द्या, 2-4 महिने कानातलं घ्या.
अगं तोंड गोड करतोय.
तोंड गोड काय करायचं? मस्त आधीच माझं गोड आहे या.
काय गोड आहे तुझं?
हा, साखर चहा पिऊन बसली बघुडाभर करून.
नुसती बदाड्यागत बसली इथं.
बसू द्या.
सकाळ धरणं काम नावाच्या.
कारण नाही बसा की मला काय
हा? बायकोला गोड बोलून इकडे स्वयंपाक करायला लावला या.
होय बायकोला तुम्हाला का पोटात दुखतं काय?
हिला बी कळेना गोड बोलून कशी काम करून घेते ती.
आमच्या दोघी भांडण लावायला काय?
हा.
हा.
गोड बर, तुम्हाला दोघीला पण गोड देतो खायला.
नको मला.
अगं लय भारी आणलंय.
नको मला.
पण बुलेट घेऊ दे.
आमच्यापाशीच गोड आहे, खावा.
आमच्यापेक्षा गोड हा.
बघा तुम्हाला वाजवू का?
काय चॉकलेट असतं?
कसं वाजतंय?
डेरक्यात भरून आणले
स्वतःच्या पोटात भरून आणले द्या या गोळ्या.
घालून.
आणि काय
गोळ्या नाही, लय भारी. तुला बघायचंय का सांग?
गुलाबजामुन असते ते.
तुला बघायचं सांग.
नाही, सोनपापडी असेल.
आह, एक नंबर आणलंय बघ.
इथं नाही तुम्हाला दाखवायचं सोनपापडी. बघा, एक काय आहे?
तसलं नाही.
Same to same असं आहे.
त्याच्यात जुनं झालं असेल, ही नवीन चेस आहे.
काय कालच पडलंय.
ऐकून की खरंच.
पोलीसने काय दिलं?
घेऊ दे की.
पोलीसने
दिलंय माझे मी, पण घेऊ दे की अगं, ऐकून घे.
मागाय शिकले.
अगं तुम्हाला नेतो इथं पाहिजे दगड.
नको मला कुठं.
अगं नेतो, अगं तुम्हाला दगड पाहिजे, दगड नेतो अगं.
नको, माझा उपवास आहे.
ए पोरांना गं बसा.
माझा उपवास आहे.
जिकडे पाहिजे नेतो की, नेत की अगं. तुम्ही घेऊन देणार का नाही सांगा.
आ भाऊजी, चला दिघंचीला जाऊ.
हा.
कानातले घेऊ, परत साड्या शिवाय टाकू.
पाणीपुरी.
आणि पाणीपुरी खाऊन येऊ. परत उद्या एखादं साबुदाणा सगळं घेऊन येऊ.
साबुदाणा.
हा, शाबू बगर तसलं घेऊन येऊ, चला.
बरं 8 दिवस तुला आठवड्याभर 100.
उघड लाड लाड कुठं लावायला काय? बसले बघू.
मग लईच नाटकं करायला लागलीस तू ना.
मग जावा तिकडं. उगा माणसाला चिरडीला घालवताय या.
मग कशाला नाही मला पुढे इकडे याच्याकडे न्या म्हणतीस?
हा, नाही नाही म्हणत आता.
तुझा नवरा कधी येतो का तुझ्या सगळं?
होय, तुमच्या माझ्या नवऱ्याने तुम्ही सवय लावली घर सोडून जायला.
काय घर जावले?
हा, तुम्हाला काम होत नाही म्हणून भावाला इथं ठेवताय या.
तुझं काम असं माहेरात काम असलं कशी मला पण राहजे चला की, राहजे चला की दाती
स्वतः फिरताय या. आता घरातलं कारभार आहे म्हणून मग तू करायच पाहिजे ना. हा.
लागली सांगाय.
लागली सांगायला. स्वतः कशाला कारभारपणा घ्यायचा आता?
घेतो कारभार बरा.
कारभारपणा बरे मला गाडी येते.
गाडी येते मग कशी गाडी माझ्यापासून टिंबुर्लीपर्यंत मिरवती तीच येणार की बरं दिरा मला
येणारच की मग. दिलाय म्हणल्यावर. हा बरं दिसताय मग.
लय नाटकं करू नको.
तुम्ही काय मला हे का नाही, मी आणून देत नाही.
मी आणणार आहे बुलेट. काय करणार आहेस तू? आणणार आहे मी.
नाही आणून देत.
आणणार आहे.
ए जावा मग, तिथं कडवा करत बसल्या काय बोंबलत जावा तिकडे गाडीच्या माग मग.
हा हा, तू तू इथं नवीन वाहन आणले जर नाट लावला इथं तर तुला बघतोच बघ तुला चांगलं.
नाटर लागणार जाया.
हा हा, मग काय होयाचं ते होऊ दे.
नाटर लागणार जाय इथे मी बी बघते काय व्हायचं ते होऊ द्या.
मग काय होया तिकडं
मला बी काय व्हायचं ते होऊ द्या. मी बी काय बी करेन माझ्या मनानं.
नाटकच लावली चांगली तुला.
तुम्ही तर बाई नाटकं लावले ते यान. 6 महिने झाले कानातलं कानात घातल्यावर नाही कानात पैसे आला.
अगं घेता म्हणलं गे का कानातलं कानात लावलंय?
हा चोरून ठेवले पैसे तुम्ही.
काय चोरून ठेवलं?
2.5-3 लाख रुपये.
माझं कष्ट जायचं.
होय, कष्ट कशात कष्ट केले तुम्ही?
हा, तू कशाला कष्ट केलं?
हा कशात कष्ट केले म्हणजे?
तू तुझा पैसे चोरून ठेवायला तू कशाच केलं?
होय, मी पैसे चोरून ठेवले तुमच्याकडे.
हा
हा करता या तुमच्या तुम्हाला पटतंय, मला नाही पटत.
लागली सांगाय.
बरं तुम्ही बसले का कॅमेरा घेऊन येता या?
मग तुझी पोरं रोज शाळेत ना सोडायची मग त्या घेतलाय का म्या?
मग तच घेतलाय, भावाचीच पोर आहे ती. आ भाव जनावर राखतो तेव्हा भावाला गुल्लू गुल्लू गप्पा मारता की.
तुझी माहिती का? मग मग नाद लावायचं नाही. मी नवीन वांदाला तू नाद लावायला नाही.
मी नाटर लावणार नाही बाबा.
जर नाद
येऊ काय येऊ, माझ्या मला पसंत पडेल तेव्हा ते.
जायच तिकडं माहेरला निघून.
हा तुम्ही जावा घर सोडून माहेराला लावणार मला. सणासुदीला कवा लावत नाही, असं वेळीच लावताय बे माहेराला.
आई टायमाला म्हणते की भाऊजी मला न्या गाडी बसून, माझ्या आईच्या पोटात दुखतंय, माझ्या आईचा ही कार्यक्रम आहे, रक्षाबंधनाला न्या, ह्याला न्या, त्याला न्या.
हा माझे मी पैसे घेऊन एसटीनं जाईन.
जाणार दिसती लागली सांगायला.
हा का तुमच्या तो पण लावत बसते काय?
मग आजपर्यंत गेली नाही जर.
हा आजपर्यंत गेली नाही.
नाटक करतेस बिना कामाची.
बरं नेलं ना, आता सांगत बसला इथं मी.
मग मग तुला गाडीचं महत्व कळत नाही, मग कशाला मला नाही म्हणतीस?
मग ह्याच्यासाठी नेलतं काय मला?
येशील की चांगली बुलेटवर बाडबाड बाडबाड करत.
बसेल ना मग कानातलं घेतल्यावर.
पुन्हा घेतो म्हणले तुला
पुन्हा नाही, आधीच कानातलं घ्यायचं.
आणि नाही घेत, नाहीच घेणार आता तुला.
आणि नाहीच बुलेट येऊन देणार.
हा अगं ए ए आपिशे,
ऑफिसात तुम्हीच आपस आहे या. लोकांना नाद लावताय या.
तुझ्या वाचून काही होत नाही.
हा तुमच्या हातून माझं काय नडत नाही.
तू नाही आली म्हणजे मला काय होत नाही.
आणि नाही काय होत, जावा मग.
हा काय तुझी गरज नाही बाजार आता येतो पुढे तुला आई विचारणार पण नाही.
नसू द्या गरज, नका विचारू, जावा.
हा, आणि काय जाणत नाही हा.
नाही नका कडवा करू नका.
घरात बाजार बी आणत नाही.
आणि नका आणू, जावा.
बस बोंबलत आता.
बसा की बोंबलत तुम्ही.
हा
आम्ही केलं तर तुम्ही खाताल, नाही तर तुम्ही थोबाड वाऱ्याकडे करत बसाल.
काय जाणत नाही, आणतच नाही काय.
हा सांगते नका आणू,
लागली सांगाय तू काय जाणत नाही. हा दळून सुद्धा आणत नाही आता.
नका आणू.
आता बाजरी हाय तर शेरडानेच काढतो.
होय बाजरी तुमच्या बापाला खाली काय शेरडाने कडवा करता इथं.
हा खावा घरात काय खायचंय ती टकोर खाल्ले नुसतं तुम्ही.
हा तुम्ही खा गे. तुम्ही टकोरा खाल्ला या. बुलट बुलट करता आता आण पाणी पोटाला काय तुम्ही?
ए उद्या उद्याच जातो भावाला घेऊन, उद्याच जातो.
आणा जावा जावा. आवाज चांगलं काम करायचं भाव लागतोय बाई.
उद्याच जातो.
हा.
हा, भावाला घेऊन उद्याच जातो.
जावा. तुम्हाला बोंबलत फिरायचं सवयच लागते की.
हा.
कशात संसाराचं याड आहे?
बायकोला याड लावून ठेवलंच माझ्या.
हा, बायकोला याड लावलं. बायकोला चांगलं वाईट कळतंय की तुमच्यासारखा दळबद्री आहे काय?
हा, तिला किती उशीर माहित नाही अजून हिला इसका तिला बी.
हा, इसका माहित नाही.
हा, एकदा एकदा बघितलाय.
मी चांगली चांगली वाईटच वाईट आहे या.
हा हा.
तुमच्यासारखी काय दूध खोली नाही मी.
आता एवढं घरातलं संपलं ना, काय खाताय मी बी बघतोच आता.
हा, मी जाईल बाजारला.
हा, कशाला आणणार आहेस तू?
तुम्हाला काय वाटलं? कशाला आणणार म्हणजे?
कशाला आणणार आहेस?
मोबाईल तर पैसे घेऊन जाईल मोबाईल आपली बाबा नेऊन कालवा करताय.
हा, हा, आपटते दात काढतय.
हा, दात काढची.
मोबाईलला हात लावून बघ की तू आता.
हात लावून बघ.
तुला रुपया दिला तरी विचार. हाय ते जनावर पण विकून टाकतो सगळी.
जनावर काय बरं हात लावायला लागलाय.
ए ए पट्ट्याची जनावर आहे ती, पट्ट्याची.
कवा जनावर राखली ना? होय, पट्ट्याची ते पट्ट्याची तिथं हातच लावा की मग लाकडालाच पाय तुडती.
ए पट्ट्याची, पट्ट्याची जनावर आहे ती.
होय, पट्ट्याची आहे ती.
हा, माझा भाव राखतोय, तू राखतेस का?
हा, माझी काय ते.
हा, घरात बसून अशी, घरात बसून अशी.
होय, घरात बसले लावताय बाया तेवढे येते बोलायला.
हा, खातेस की खा, खा गे आयती खा, माझ्या भावा जीवा खायती खायती आयती खा.
बाय कुठलं कुठलं खावा गे. हा, भावाच्या जेव्हा खाते या, तुमच्या जेव्हा खात नाही.
तुझं चांगलं म्या केलं ग.
होय, तुमचं चांगलं म्या केलं.
हा, तुझं चांगलं म्या केलं.
असू द्या.
खा भावा जीवा. आता एवढं संपवतो सगळं घरातलं, मग खा आणून, मग बाजारात म्हणतो.
द्या की वाटलं फेकून.
हा, मग आता पुन्हा बाजारात सांगतो कसं आहे ते. नाद लावी खेळ लावलाय नुसता.
तुम्हीच लावला या.
कधीच माझं वाहन दारात आलं असतं. स्वतःचा फायदा करून घेतली नुसती.
काय स्वतःला फायदा केला म्या?
हा, काय केलं लागली सांगायला तुला?
हा, बरं का घेऊन आला 10 लाखाचं मला.
तुलाच मुलकाचा खर्च केला आजपर्यंत.
होय, कशाला खर्च केला?
हा, माझ्यासाठी काय केलं का म्या?
होय, काय केलं तुमच्यासाठी? देऊ का?
तुझाच परपंच करायचा आहे सारखा.
हा, मी तुमचा परपंच कशाला परपंच करताय?
हा, अगं तुझाच परपंच करायचा सगळा.
हा, तुम्ही काय बोंबलत फिरताय का?
हा, लागली सांगाय.
पोटाला अन्न लागत नाही काय? हा,
तुम्ही काय कष्ट करताय?
तुम्ही काय करताय? बोंबलत फिरताय इकडे गाव त्याचं गाव त्याचं गाव.
तू बोंबलत फिरते घरात, वळ पसारे पसारते की दिवसभर दिवसभर.
हा, तुम्हीच पसरताय. 10 वाजता आंघोळ करताय.
हा,
हा, करताय इथं लोकाला.
सांगतो तुला कसं आहे त्याचा.
हा, बायकोला बोलल्यासारखं बोलायचं नाही मला.
हा हा, मग तुम्ही मला बोलायचं नाही, तुझा हक्क नाही मला बोलायचा.
हा, आणि तुमचा काय हक्क आहे मला बोलायचा?
आजपासून एका शब्दात मला बोलायचं नाही तुला.
नाही मी बोलत.
हा,
नाही तर काय गाडी घेऊ का? बोंबलत मी येत नाही तुमच्याकडे.
ए अजिबात बोलाय नाही तुला.
मी बी नाही बोलत अजिबात.
ए मला काय तू कच्ची समजते का?
हा, आणा की बुलेट करते दारात मग.
हा. ए आणणारच.
आणा, धावती तुम्हाला इंगा मग माझा बी.
हा, आणणारच. तुझं काय ग?
हम्म.